हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर मी तुम्हाला एक दाखवते की म्हणजे तर तुम्ही पाठीमागे मागू शकता की स्वामींचा फोटो आहे. तर मी ह्याच्यावरून तुम्हाला एकच बोलता सांगू शकते की देऊ शकते की स्वामी बोलतात ना की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तर तसंच आहे, पा मला असे स्वामी म्हणत आहेत की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर असं तर मला जे सुचलं ते मी तुम्हाला आता मी दाख सांगितलेलं आहे. तर माझे व्हिडिओ दोन दिवसाचे पडत आहेत की आईच्या घरीचे जर रुटीन तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कमेंट्स करून सांगा, तर मी तुम्हाला दाखवू शकते की माझं असं असं रुटीन आहे आणि आईचंही असं असं रुटीन आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. आत्ता वाजलेले आहेत दुपारचे, तुम्हाला दुपारचे अडीच वाजलेले आहेत आणि मी मम्मीचा आत्ताच ब्लाऊज शिवून झालेला आहे. की मम्मीचं असं म्हणणं असं की तुला येतात ना तर माझे शिवत जा, तू तुझे शिवत जा. तर मी अशीच करते की पुण्याला तर मी शिवतच नाही, म्हणजे अशी टेलरकडे जाऊन शिवत नाही, इथेच शिवते. काय बोल ना या. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि नवीन यूट्यूबर आहे तर सबस्क्राईबची तर गरज आहे, तर तुम्ही सबस्क्राईब कराच करा. तर जर आता सुट्टीचेच दिवस आहेत, मे महिना आहे, सगळे रिलॅक्सच आहेत. तर तर पाहू शकता खूप मला ना हा फोटो खूप आवडतो. जर आहे ना मलाही माझ्या घरात असाच फोटो घ्यायचा आहे तर बघू, I hope माझ्या घरामध्ये कधी स्वामी येत आहेत असे. खूप सुंदर असा फोटो दिसत आहे आणि तुम्हाला दुसऱ्या बॅक कॅमेराने पण मी तुम्हाला दाखवणार आहे की कसा दिसतो ते. तर बॅक कॅमेऱ्याने पण मी तुम्हाला दाखवत आहे की किती सुंदर अशी स्वामींची मूर्ती दिसत आहे. तर सुंदर असा फोटो आहे, खूप सुरेख. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईबचं बटन दाबा. डेली रुटीनचे व्हिडिओ आवडत असेल तेही दाखवा की जे माझ्या मला जे तुम्हाला जमत असेल सांगायला तर ते मी तुम्हाला दाखवत दाखवतच आहे. नवीन काय काय पाहायची इच्छा असेल तुम्हाला तर तेही तुम्ही कमेंट्सवरून सांगू शकता की ताई हे दाखव ते दाखव, तर मी तुम्हाला दाखवू शकते. चला तर व्हिडिओला मी सुरुवात करते. सुरुवात करण्याच्या आधी बोले ताईंशी खूप दिवस झाले मी गप्पाच मारल्या नाही, तर सुरुवात करावी ताईंची. तर मुंबईला असं हे भरपूरच गरम होत आहे. आता महिना सुरू झालेला आहे ना, तर अशा गरम खूपच गरम होत आहे. सगळीकडेच तसंच आहे की मुंबईला तसं गरम होत नाही असं नाहीच आहे, गावीही होत आहे की आणि मुंबईलाही होत, सगळ्याच ठिकाणी गरम गरम होत आहे. पण शहराच्या ठिकाणी पाण्याची टंचाई थोडी कमीच जाणवते. गावच्या ठिकाणी पाण्याचं खूपच असं बिकट अवस्था आहे. काही काही ठिकाणी तर चार चार आठ आठ दिवस पाणी येत नाही आहे. त्या मानाने तर शहरामध्ये खूप चांगलं आहे की पाणी कुठून खालून आणायची गरज नाही का काही नाही आहे. ज तर पाहू शकता आत्ताच मी मम्मीचा हा ब्लाऊज शिवून काढलेला आहे. खूप सुंदर अशी मशीन आहे. तर मला तर ही मशीन आहे ना खूप आवडते, खूप सुरेख आहे. घरात तर कोणच शिवत नाही, मम्मी मम्मी आणि मीच असंच आहे. दोघींशिवाय या मशीनीला कोणच हात नाही लावत. तर ताईंना मी तुम्हाला तर त्यांना एक रेसिपी करून दाखवणार आहे, वालाची भाजी. वालाची भाजी आहे ना खूप सुरेख लागते. आमच्या इथे तर ही भाजी आहे ना एक फेवरेट आहे असे. तर कांदा टमॅटो चिरून घेतलेला आहे, लसूणही सोलून घेतलेला आहे, लसणाच्या पाच सहा पाकळ्या घेतलेल्या आहे आणि सुकं खोबरं थोडंसं म्हणजे किसून घेणार आहे. तर पाहू शकता हे वाल, त्याची साल काढून ठेवलेली आहे. तर संध्याकाळची वेळ आहे, वाजलेले आहेत आठ. स्वयंपाक असा हा निवांतच चालू आहे. मम्मीचा तर बाहेर थोडीशी आराम करत आहे. तर मम्मीला बोलले चला मी आज तुम्हाला ना जेवणाची तयार म्हणजे जेवण बनवणार आहे. तर वालाची भाजी करणार आहे. तर वाल आहेत ना मी ते साल काढून घेतलेले आहेत पूर्ण. गरम पाणी ठेवून त्याची साल काढून घ्यायची आणि नंतर तेल टाकून व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं. सुरेख अशी भाजी लागते. व्यवस्थित असे फ्राय करून घेतल्यानंतर पाहू शकता कांदा, सुकं खोबरं, टॅमॅटो आणि क लसूण हे मी आहे ना डायरेक्टच मिक्सरला बारीक करणार आहे. कच्चंच सगळं वाटप करून घेणार आहे. कच्चं मसाला भाजून घेतले की थोडा कमी भाजावा लागतं नंतरच्या नंतरचा मसाला, आणि कच्चाच घेतला तर थोडा वेळ लागतो भाजायला. तर मी वाटप करून घेतलेलं आहे, पाहू शकता. कढईमधला वाल काढून घेतलेला आहे, तेलावर व्यवस्थित फ्राय करून घेतलेला आहे. तर आता जिरं मोहरी कढीपत्त्याची फोडणी देणार आहे, त्यानंतर वाटप असं टाकणार आहे. कच्चंच वाटप आहे की वेळ पण नव्हता, थोडंसं बाहेर जाऊन आलेलो, त्यामुळे मग पटपट पटपट अशी तयारी करण्यासाठी मसाला भाजून घेतल्यानंतर तो थंड होणार, मग नंतर मिक्सरला बारीक करून घेणार. त्यापेक्षा कच्चंच वाटप मी भाजून वाटून घेतलेलं आहे. सुरेख अशी भाजी होते. तर मसाला व्यवस्थित असं भाजून घ्यायचा, त्यामध्ये ला हळद, हिंग आणि कांदा लसूण मसाला असं व्यवस्थित भाजून घ्यायचं. मसाला भाजून घेताना पूर्ण मसाल्यातून तेल सुटेपर्यंत व्यव मसाला भाजून घ्यायचा आहे. हा मसाला मला भाजायला पूर्णपणे दहा मिनिटं गेलेले आहेत.
चवीनुसार कांदा लसूण मसाला टाकायचा. मी दीड चमचा टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता की ज्याला तिखट आवडतं त्यांनी तिखट करू शकता, ज्यांना मीडियम लागतं त्यांनी मीडियम करू शकता. आमच्या घरामध्ये तर सर्व जण मीडियमच लागतं, तिखट असं लागत नाही. आणि चवीनुसार मीठ, मसाल्यामध्ये मीठ टाकले की मसाला हा सुरेख असा लागतो. व्यवस्थित असं मसाला भाजून घ्यायचा. तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असा मसाला भाजून घ्यायचा. भाजी ही एकदम सुरेख लागते. व्यवस्थित असा मसाला भाजल्यानंतर अशा कच्च्या अशा भाज्या लागत नाही आहेत. मम्मीशी गप्पा गा मारत मारत हा मसाला चालू आहे माझा परतायचा. तर पाहू शकतो की पूर्ण असं तेल सुटल्यानंतर मी मसाला भाजून घेतलेला आहे. पूर्णपणे माझे दहा ते पंधरा मिनटं हा मसाला भाजायला वेळ लागलेला आहे. त्यानंतर जे वाटपामधलं पाणी राहिलेलं मिक्सरमध्ये ते थोडं थोडं करून टाकायचं. प थोडं पाणी टाकून मी परत मसाला भाजून घेतला आहे. इकडे तिकडे करण्यातच माझा थोडंसं वेळ झालेला आहे. शहरामधले किचन थोडे लहानच असतात, त्या त्यामध्येच सर्व संपूर्ण करा असं असतं. भाजी माझी पूर्ण करून झालेली आहे. त्यानंतर किचन आवरायची तयारी आहे. थोडासा कचरा आहे ते साफ करायचं चालू आहे. ज्या त्यावेळी प स्वच्छता केली तर पटकन असं वेळ लागत नाही, पटपट असं होऊन जातं काम. तर जिथे जाईल तिथे माझ्या हातात किचन असतो, कुठेही जा तुम्ही. मला असं म्हणजे मला आवडतंच असं, असं नाही की मला कंटाळा आला म्हणून बसून राहिले असं नसतंच. एका साईडला भात लावून घेतलेला आहे, दुसऱ्या साईडला वालाची भाजी अशी मी परतून व्यवस्थित शिजायला ठेवलेली आहे. दोन्ही साईडने काम चालू आहे. मी फक्त भाजी आणि भात केलेला आहे. मम्मी नंतर भाकरी करणार आहे, कारण की भाकरी ही मम्मी छान करते. मम्मीच्या अशा सुरेख अशा असतात. तर आता झालेला आहे मसाला. शिजले की नाही वाल पाहत आहे, पण नाही अजून शिजलेला. जरा आईकडे असले की मुली ह्या रिलॅक्सच असतात. पसारा आवरण्याची वेळ व्यवस्थित असा पसारा आवरून झालेला आहे. त्यानंतर भाजी झालेली आहे, पाहू शकता भाकरी, काकडी, वालाची भाजी आणि भात. चला तर ताईंना जेवायला या. आता वाजलेले आहे रात्रीचे साडेनऊ. हा दुसरा दिवस आहे. तर आता माझ्या आज माझ्याकडे देवपूजा आलेली आहे, तर माझ्या तयारी चालू आहे. आज वार आहे सोमवार, तर देवपूजा चाललेली आहे. मम्मीच्या घरचा हा देवारा आहे. मला असं वाटतंय की हा देवारा कमीत कमी चाळीस नाही तीस पस्तीस वर्ष झालेले असेल ह्या देवाऱ्याला. एवढा सुंदर असा सुरेख असा देवारा आहे. तेव्हा मम्मी सांगते की फक्त दोनशे का तीनशे रुपयाला हा देवारा घेतलेला आहे. सुंदर असा आहे, प्रशस्त आहे. तर आता देवपूजा चाललेली आहे.
खूप दिवसांनी अशी मम्मीच्या घरी देवपूजा करत आहे, छान वाटत आहे. तर संपूर्ण देव मी स्वच्छ देवांना आंघोळ घालून घेतलेले आहे. त्यानंतर पाहू शकता मम्मीचा कृष्ण हा किती सुरेख आहे. ती आता कुठे तीर्थक्षेत्राला गेलेली तिथून आणलेला आहे. मला असं वाटतंय की काशीला का गुजरातला गेलेली तेव्हाचा हा कृष्णाचा आहे. खरं तर देवाच्या मूर्त्या ह्या स्वतःच घ्याव्यात, कोणाकडून मागून घेऊ नयेत. जर आपल्याला आवडत असेल तर मंदिरात जाऊन, नाहीतर देवाच्या दुकानात जाऊन देवाची मूर्ती घ्यावी. कारण की जे देव हे आपण आपल्यासाठी आणतो, दुसऱ्याकडून घेऊन त्या देवाच्या मूर्तीमध्ये काहीच अर्थ नसतो. तर पाहू शकता म्हणजे पूर्ण पूर्ण देवपूजा झालेली आहे. खूप दिवसांनी देवपूजा करायला भेटलेले आहे. मनाला खूप प्रसन्न वाटत आहे. देवपूजा करेपर्यंत मम्मीचं पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. भावाचा टिफिन झा गेलेला आहे. त्यानंतर मम्मीचं दुसरी कामं चालू आहे. तर मम्मीला बोलले चल मी आज तुझी सगळं किचन साफ करून घेते. तर किचन साफ करायचं म्हणजे काय, फक्त भांडीच राहिलेले. भांडी आणि किचन पूर्ण मी साफ करून घेत आहे. सुरुवातीला लग्नाच्या आधी माझ्या हातातच किचन असायचं, मी जे करेल तेच असायचं. आताही तेच असतं. इथे आल्यानंतर मी जे करेल तेच असतं, की मी जे म्हटले ना की मला हे करायचं आहे तर तेच असतं. पूर्ण किचन मी पूर्ण हातात घेऊ घेते. तर मम्मीने चपाती भाजी झालेलीच आहे, केलेली आहे. जरा आराम भेटला ना पूर्ण शरीर असं स्लो चालतं. जरा असं काम केलं ना खूप बरं वाटतं. एक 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 चालूच आहे किचनचे कामं. पूर्ण भांडी आहे ना, भांडी घासायच्या आधी मी पूर्ण भांडी धुवून घेते. जे भांड्यांमध्ये अन्न लागलेलं असतं ते पूर्ण धुवून घेते. त्यानंतर मग साबणाने व्यवस्थित मी घासून भांडी स्वच्छ करून घेते. त्यामुळे ना सगळं तेलकटपणा निघून जातो भांड्यातला आणि भांडी व्यवस्थित असे पटकन साफ होऊन जातात. तर माझी भांडी पूर्ण आता घासून झालेली आहेत, धुवून घेत आहे. तर पाहू शकता की किती रिलॅक्स आणि किती शांत असा, काहीच टेन्शन नसल्यासारखी माझी कामं चालू आहेत. मुलांचं बाहेर चाललेलं आहे की टी व्ही बघण्याचं, माझं किचनची कामं चालली आहेत आणि मम्मीची दुसरी कामं चालू आहेत.
तर तेवढीच मम्मीला पण मदत असते. वहिनी असली की वहिनी करते, नाहीतर न म नसल्यावर मग मा मी असतेच. वहिनी असतानाही मी करते. तसं काही नाही की मी नणंद आहे म्हणून मी हे करणार नाही, ते करणार नाही, असं कधीच नसतं. वहिनीलाही मदत असते, वहिनीही खुश असते. कसं आपण दुसऱ्याला मदत केली आणि ते माणूसही खुश असतं आपल्याबद्दल आणि थोडंसं फरक पडतो. तुम्ही कोणाच्या घरी गेले की थोडीशी मदत करून पहा, खूप बरं, समोरच्या माणसाला खूप छान वाटतं की माझी आईच आहे म्हणून असं नाही आहे की तुम्ही कोणाच्याही घरी जा, त्यांना थोडीशी मदत केली ना खूप छान वाटतं. असो, माझा तसा स्वभाव नाही, मी जाईल तिथेच प्रत्येकाला मदत करत असते. पूर्ण भांडे माझे वॉश करून झालेले आहेत. एक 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 असं चालू आहे. पाण्याची तर इथे गैरसोयच नाही आहे माझ्या माहेरी. छानपैकी असं कधी पाणी असं जातच नाही की चालूच असतं. पण पाणी हे जपूनच वापरावं हा सगळ्यांनाच मी सल्ला देते आणि मीही ते फा फॉलो करते की आहे म्हणून कसंही पाणी वापरणं त्यात काही अर्थ नसतो. पाण्यातही लक्ष्मी असते. कसाही पाण्याचा वापर करणं खरंच चांगलं नाही आहे. भांडी पूर्ण माझी घासून धुवून झालेली आहे. आता किचन कट्टा साफ करायचं चालू आहे. किचन हा म मम्मीचा कधी घाण नसतो, कारण की ती डेली हा किचन वॉश करून ठेवलेला आहे आणि माझ्याकडेही किचन हा माझा डेली साबणाने एकदम स्वच्छ वॉश करून ठेवलेला असतो. तर व्यवस्थित असं संपूर्ण किचनला साबण लावून शेगडी पूर्ण सा साफ करून, जोपर्यंत पाणी जो पाण्याने किचन साफ करत नाही तोपर्यंत तो किचन स्वच्छ असा वाटतच नाही. माझं मम्मीचंही असंच आहे. मम्मीकडूनच मी शिकलेले आहे की साफसफाईचं, जेवणाच्या रेसिपी कुठल्याही म्हणा, तर कसं असतं, जे आपल्या आई वडिलांकडून आपण शिकून शिकतो ना तेच आपल्या अंगाला वळण लागतं. स्वच्छतेच्या बाबतीत तर मी सगळा स्वच्छता ही माझ्या मम्मीकडूनच शिकलेली आहे. तिने असं कधी सांगितलं नाही की हे कर, हे केल्यावर ते करायचं, पण ते तिचं पाहून पाहूनच आम्ही शिकलो. तर पूर्ण किचनही माझा स्वच्छ धुवून झालेला आहे. त्यानंतर बादली म्हणा, मग म्हणा, प स्क्रब म्हणा, भांडी घासायचा ग्रीन कलरचा स्क्रब म्हणा, तोही व्यवस्थित वॉश करून ठेवायचा. माझ्याही घरी असाच माठ आहे आणि मम्मीकडे, आमच्या घरामध्येही माठातल्या पाणी प्यायची सवय लागलेली आहे. फ्रीज असो नाहीतर काही असो, माठातलं पाणीही पिल्याशिवाय आम्हाला असं पा तहा पाणी पिल्यासारखं वाटतच नाही. घरात हा माठ असावाच.
खूप असं छान वाटतं. किचनमधलं पाणी सगळं काढून घेतलेलं आहे आणि ओल्या फडक्यानेच पूर्ण पाणी निथळून घेत पुसून घेतलेलं आहे. पाहू शकता किचन असं पूर्ण एकदम स्वच्छ आणि चकाचक वाटत आहे. समोर असं की पुढे एक बिल्डिंग आहे, किचनची खिडकी आहे, त्यामुळे तिथून खूपच प्रकाश येतो. तिथून काहीच दिसत नाही, अतिशय प्रकाश आहे. किचन पूर्ण माझा वॉश करून झालेला आहे. आता पाहू शकता कसं एकदम स्वच्छ वाटत आहे. असं नसतं की आपण आपल्याच घरी सगळी स्वच्छता करावी. मम्मीच्या घरी किचन झाल्यानंतर किचनच्या ट्रॉल्या म्हणा, दरवाजे म्हणा, स्टाईल्स म्हणा, लादी म्हणा, माझे हे काम चालूच असतं. खाली ठेवलेली जी किचन छोटं असल्यामुळे किचनवर परत मी ती भांडी खाली ठेवलेली वर ठेवून घेतलेली आहे. तर ला झाडू मारून घेतलेलं आहे. आता पूर्ण घरातले लादी पुसून घेत आहे. लादी पुसल्यानंतर घर एकदम सुरेख असं सुंदर असं दिसतं, प्रसन्न वाटतं. रोजच्या रोज माझं हे ही कामं ही रोजच्या रोजच असतात. कुठेही जा, माझी ही कामं ठरलेली असतात. मला ते घर असं स्वच्छ असले की खूप बरं वाटतं, नाहीतर एकदम घाण घाण म्हटलं ना चिडचिड होते आणि अजिबात असं म मनाला समाधान वाटत नाही. तर मोठ्या मुलाचं टी व्ही बघायचं काम चालू आहे. मम्मीचा हा बाथरूम मधलीच साफसफाई चालू आहे. मी पूर्णपणे बाहेरची आणि किचनची पूर्ण क्लिनिंग करून घेतलेली आहे. ताईंनो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि डेली रुटीनचे व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईबचं बटन दाबाच. मग मी नवीन यूट्यूबर असल्यामुळे मला सबस्क्राईबची गरज आहे, तर तुम्ही हक्काने सबस्क्राईबचं बटन दाबवा दाबा. चला तर मी व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.